पुणे Satara महामार्गाच्या अपूर्ण कामाची दखल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घेतली आहे. या कामावरील ठेकेदार कंपनी रिलायन्सकडून काम काढून घेऊन दुसऱ्या कंपनीला देण्याचे नियोजन त्यांनी ठरवले आहे. याबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मुंबई अथवा दिल्ली येथे बैठक घेऊन हे काम काढून दुसऱ्या ठेकेदाराला देण्यात येणार आहे, असे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी Satara येथे सांगितले. महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले प्रथमच Satara जिल्ह्यात आले. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. शिवेंद्रसिंहराजे म्हणाले की पुणे बंगळुरू महामार्गातील पुणे ते Satara दरम्यानच्या रस्ते विकासाची अनेक कामे अपुरी आहेत. याचा प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. यासाठीच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आपण भेट घेतली. यावेळी त्यांनीही याची दखल घेत या कामावरील ठेकेदार कंपनी रिलायन्सकडून हे काम काढून घेऊन दुसऱ्या कंपनीला देण्याचे ठरल्याचे सांगितले. याबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मुंबई अथवा दिल्ली येथे लवकरच याबाबत बैठक घेऊन हे काम काढून दुसऱ्या ठेकेदाराला देण्यात येणार असल्याचे शिवेंद्रसिंहराजे यांनी सांगितले.